नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? मग आज काय खाल्लं? मी आज माझ्या आईची रेसिपी शेअर करणार आहे. मी शाळेत असताना आई डब्याला ही भाजी नेहमी द्यायची. मी जेव्हा शाळेत होते ना तेव्हा मला कधी कधी असं वाटायचं की डबा नको न्यायला, कारण माझं सगळं लक्ष डब्याकडेच असायचं की कधी मधली सुट्टी होईल आणि कधी मी डबा संपवेन. आणि विशेष म्हणजे जेव्हा ही भाजी असेल तेव्हा तर मी सुट्टीच्या आधीच संपवून टाकायचं. बऱ्याचदा मी पकडली पण गेली आहे, पण सुट्टीच्या आधी डबा खाण्यात काही वेगळीच मजा असते. म्हणजे सर यायच्या आत डबा पद्धतशीर उघडून वहीखाली बेंचवर झाकून ठेवण्यापासून ते सरांचे तोंड फळ्याकडे गेले की शिस्तीत घास तोडणे आणि डब्याचा आवाज न करता तो खाणे, ही कला मला तेव्हाच अवगत झाली. आणि मग काय, साग्रसंगीत डबा खाणे हा कार्यक्रम एखाद्या सणासारखा वाटू लागला. तर मग पाहूया ही रहस्यमय भाजी कुठली. तर ही भाजी आहे वांग्याची भाजी. ही झटपट आणि चटकदार वांग्याची सुकी भाजी बनवण्यासाठी मी घेतली आहे 7 ते 8 वांगी आणि त्यांना देठाच्या बाजूने कापून मध्यम आकाराचे तुकडे केले आणि लगेच पाण्यात टाकले. जर तुम्ही वांगी कापून अशीच ठेवली तर ती लाल पडतात, म्हणून पाण्यात टाकावी. इथे मी वांग्याचे देठही फेकणार नाहीये, कारण यातही जीवनसत्वे असतात आणि ती भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आता मी लसूण कुटून घेत आहे, कारण पर्सनली मला ठेचलेला लसूणच जास्त आवडतो, ज्याचा स्वाद पूर्ण भाजीला लागतो. तुम्ही चिरूनही टाकू शकता, जशी तुमची इच्छा. मग मी कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि मग गार्निशिंगसाठी कोथिंबीर. गॅस सुरू करून गॅसवर कढई ठेवूया आणि तेल घालून तेल गरम होईपर्यंत वाट पाहूया. यानंतर मोहरी आणि जिरे घालून तडका देऊया. मग ठेचलेलं लसूण टाकून घेऊ आणि मग हिंग आणि कापलेला कांदा घालून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी वाढवून कांदा मीडियम ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झाला आहे. आता यात आपण लाल मिरची पावडर, काळा मसाला, हळद, मीठ घालून घेऊ आणि या सगळ्यांना थोडं परतून घेऊया. परतून झाले की यात कापलेली वांगी घालून मस्त वर खाली हलवून घेऊया आणि मग कोथिंबीर घालून झाकण ठेवूया.
5 मिनिटं झाकण ठेवून मंद आचेवर त्याला शिजवून घेऊया. झाकणामध्ये मी थोडे पाणी पण घातलंय, कारण की कढईला भाजी लागू शकते आणि वाफेवरही भाजी शिजते. वाफेवर शिजलेली भाजी चवीला खूप छान लागते, तुम्ही एकदा करून बघा. तर 5 मिनिटं झाली आहेत, यात थोडे दाण्याचे कूट घालून पुन्हा झाकण ठेवून एक वाफ देऊन शिजवून घेऊया. तर डब्यासाठी सुक्या वांग्याची भाजी तयार. याला तुम्ही चपाती आणि भाकरीसोबत खाऊ शकता. मला ही भाजी भाकरीसोबत जास्त आवडते किंवा वरण भात आणि वांग्याची भाजी तर डेडली कॉम्बिनेशन. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही ही भाजी कशासोबत बनवता, कशासोबत खाता आणि बनवता. काही सजेशन असतील तर तेही नक्की सांगा. बरेच दिवस झालं मी पाहते तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करायला विसरून जाता. मला माहिती आहे मित्रांनो, माझ्या रेसिपी खूप छान असतात आणि तुम्हाला आवडतात, पण प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. मस्त खा, स्वस्त राहा. बाय.